आज गुरुपौर्णिमा. आपल्या आयुष्याच्या पाऊलवाटेवर चालताना प्रत्येक पावलावर आपल्याला कोणी ना कोणी मार्गदर्शन करत असतात आणि ह्याच मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तीला गुरु म्हणून संबोधलं जातं आणि त्यांना वंदन करण्याचा आजचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. जगभरात सर्वत्र गुरुपौर्णिमा साजरी केली जात आहे. मालवण तालुक्यातील मालवण आचरा मुख्य रस्ता नजीकच परमपूज्य श्री ब्रह्मानंद स्वामींचा आपसुकच निसर्गाच्या कुशीत तयार झालेला मठ आहे. एका मोठ्या विशालकाय दगडाखाली गुहा तयार झाल्या आहेत. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार कित्येक वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः पांडव कालापासून तेथे ब्रह्मानंद स्वामी वास्तव्यास होते. येथील दगडात असलेल्या एका गुहेला सिंधुदुर्ग किल्ल्याचा देखील इतिहास आहे. असं म्हटलं जातं की सिंधुदुर्ग किल्ल्यावरील 3 विहिरींपैकी एका विहिरीतून एक गुप्त रस्ता ओझर येथील ब्रह्मानंद स्वामींच्या मठाशेजारील गुहेतून बाहेर पडतो. मागील अनेक वर्ष येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मालवण शहर आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून गुरुपौर्णिमेनिमित्त येथे स्वामींच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येत असतात. स्थानिक आणि काही व्यापारी वर्गातून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आलेल्या सर्व स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे देखील येथे आयोजन केले जाते.
म्हणजे हे का आता माहिती आहे, पांडव काळच्या टायमाचे वास्तव हा पांडवाच्या टायमात इथे गुहा होती, तिथे ही साधी म्हणजे गुहा होती, ही सिमेंट बिमिट काढलेलं काय नाव होता. आणि पांडवाच्या त्या टायमात इथे सबंध जंगल असायचा, तिकडे नदी इकडे नदी, इकडे कोण मानव कोण येत नसत होतं, ते मानव कोण येत नसत. आणि त्या मानवाच्या ह्याच्यात मानव म्हणजे जनावरा, वाघ जनावरा, जंगली जनावर सगळे इथेच राहायचे, मानव कोण येत नाही. म्हणून महाराजांचा गणेशपुरी वज्रेश्वरी नित्यानंदांच्या ह्याच्याकडून ते गरम पाण्यात कुंड्यात ते तपश्चर्या करतात, म्हणून त्यांचा एक संकेत झाला, आकाशवाणी झाला, तुम्ही जाओ वहाँ आदमी घबरता है वो डरता है वो तुम जाओ आणि इधर लोग को इतना बताओ, इतनी जगह इतना पवित्र ऐसा जगत में ढूंढा है पण ऐसी जगह देखा नहीं, तुम जाओ इतना पवित्र जगह जगत में ढूंढा है पण ऐसी जगह देखा नहीं. काय काय तर ऐसी म्हणजे पांडव काळच्या टायमात पांडव वावरायचे आणि पांडवाच्या टायमात ऋषी मुनी हजारो वर्ष जप तप करायचे. म्हणून महाराज इथे त्यांना ते संकेत झाला, म्हणून तिकडेतून त्यांना तिकडेतून त्यांच्या गुरु आकाशवाणी झाला आणि त्यांना इथे संकेत झाला आणि ते इथे पायी येणार, पायी जाणार, पायी चालणार, पायी चालणार, कोणत्या घरी नाही कोणत्या नाही. आणि त्या टायमात ते निसर्गाच्या ह्याच्यात ते सगळे इथे वावरायचे आणि त्या निसर्गाच्या ह्याच्यात ते सगळे वावरायचे. निसर्ग कुठे कोणत्या घरी बिरी असं हे जात नव्हते, हे जंगलात तर जंगलात कुठे वापरतील असे रवायचे हे ब्रह्मानंद स्वामी. आणि म्हणून इथे जंगली जनावर इथे सगळी राहत होते, म्हणून त्यांचा तिकडेतून झाला आणि दर्शन झाला. त्यांनी तुम्ही जावा इथं आदमी इतना पवित्र जगह मैं तो सब ढूंढा, जंगल हिंदुस्तान सब ढूंढा है, पण ऐसी जगह देखा नहीं. म्हणून तुम जाओ, वहाँ आदमी घबरता, पाव का नीचे सरपट जनावर, आजू बाजू में जनावर, जंगली जनावर कौन जाता है, तुम जाओ या आणि उधर तुम हे करो. ते आदमी इतनी पवित्र है, तुम जाओ आणि आदमी को बताओ इतना पवित्र. त्यांचा पायी जाना, पायी येना, पायी चलना, पायी आणि कोणत्या निसर्गात ते काय करायचं इथे, म्हणजे ते असे यायचे जायचे यायचे जायचे. मग ते बाबा म्हणायचे, मैं तो ढूंढता तो जगत का कल्याण के लिए असं ढूंढता है, मैं तो संसार के लिए असं ढूंढता नहीं, मैं तो ढूंढता है तो जगत का कल्याण के लिए ऐसे करता है. मेरे को संसार करने को आया नहीं, मैं इधर आदमी को बताने को मेरे को ईश्वर ने भेजा है, तो मैं तो यहाँ आता है, मैं ये जाता हूँ, ऐसा ये.
त्यानंतर इथे ब्रह्मानंद स्वामींची समाधी देखील आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ही ब्रह्मानंद स्वामी इथे समाधी घेतली, समाधी घेतली मुंबई. महाराजांका एक आकाश ते समाधी तिकडे घेतले, पण कहा भी देह रखा है तर इधर लाना, वो इतना पवित्र पांडव काल के ऋषि मुनि त्यांचा जप तप करने की जगह, म्हणून ते इधर व्हावा तर वो तुम जाओ आणि इधर बसा. म्हणून वो महाराज इथे इथे त्या टायमात म्हणून त्यांनी महाराजांनी सांगितलं, तुम मैं तो कहाँ भी ढूंढा, किधर भी है तो किसको लेने का लेने का लेने का नहीं, वो मैं यहाँ आएगा आणि इधर ये करेंगे. मैं तो बाबा ऐसे सांगायचे, ते महाराज सांगायचे इथे आपणा इकडे कुठे बी ठेवलं तरी माका इथे घेऊन यायचा. इतना पांडव काल के ऋषी मुनी हजारो वर्ष जप तप करने की जगह है, म्हणून ढूंढाय मैं इतना ढूंढताय करते ऐसा मैं तू जगह देखा नहीं, म्हणून महाराज म्हणून
एक त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव जो आहे तो दरवर्षी इथं साजरा केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
ते गुरुपौर्णिमेच्या त्यांचे गुरु म्हणून आपले सगळे भक्त लोक, हे भक्त लोक जे असत ना ते बाबाचे उत्सवान हे करीत असतात, हे कार्यक्रम उत्सवान करीत असतात. हे भक्त लोक महाराजांनी सांगितले, तो महाराजांनी काय सांगितलं ना कोणा कुठे काय करा हे करा, माणसांना हे मानवांका जसं जसं हे भक्त लोकांचा अनुभव आलेला आहे ना, अनुभव इले ते माणूस आपोआपच करतात.
नक्कीच. त्याचप्रमाणे या ब्रह्मानंद स्वामींच्या मठाला लागून असं एक गुहा आहे आणि त्याचा संदर्भ छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याशी निगडीत आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय माहिती आहे का?
ते हा किल्ल्याची माहिती म्हणजे तुमका त्या सबंध किल्ल्याची सांगायला गेलो.
नाही नाही, संपूर्ण नव्हे, फक्त ही जी गुहा आहे तर ह्याच्यातून जो रस्ता जातो तो किल्ल्यावरती एका विहिरीत बाहेर पडतो अशी आख्यायिका आहे.
हा ते हा किल्ल्यातून शिवाजी इकडे बाहेर म्हणजे ते पाणी म्हणजे समुद्र अंडर राहून ते शिवाजी इकडे बाहेर पडायचे. हे महाराजांचे हे ते अंडर राहून इकडे बाहेर पडायचे. त्या कशात त्याच्या बाजू त्याच्या पाठोपाठ त्याचा औरंगजेबचा सैन्य होता, त्याचा आजूबाजू म्हणून ते लपून छपून यायचे तिथे शिवाजी महाराज हा अंडर राहून आणि ते म्हणून ते लपून छपून त्यांचं सांगायला गेलं तर खूप आहे.